3 सप्टेंबर. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. प्रत्येकाच्या स्वभावानुसार प्रत्येकाला कोणत्या तरी एका तऱ्हेने भगवंताची ओळख करून घेता येईल. भगवंत माझा कसा होईल याचा आपण विचार करावा. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती हे सर्वात श्रेष्ठ साधन सांगितले आहे. मारुतीने दास्यत्वाने भक्ती केली, दशरथाने पुत्राप्रमाणे देवास मानले. मनुष्य जे प्रेम व्यसनात लावतो ते भगवंताकडे लावले तर सर्व काम होते. हट्टी व व्यसनी माणसे एक प्रकारे चांगली. त्यांचे मन त्यांना सांगत असते की या व्यसनापायी मुलाबाळांचेही नुकसान होत आहे, पण आपले व्यसन ते हट्टाने सोडित नाहीत. हाच हट्ट किंवा निश्चय भगवंताकडे लावला की परमार्थ झाला. माझे गुणदोष मी देवास वाहिले की अर्पण भक्ती होते. आपण देवाची भक्ती करतो, परंतु त्या भक्तीत खरे प्रेम येत नाही. याचे कारण म्हणजे आपली दृष्टी चारी दिशास फाकलेली असते. ती प्रथम एकाग्र करावी. थोडे करावे पण एकाकार होऊन करावे. कंटाळवाणेपणाने परमार्थ करू नये. माझ्या भावनेला व्यक्त होण्यास योग्य दिशा कशी मिळेल इकडे लक्ष द्यावे. परमात्मा पंढरपुरास आहे असे साधू संत म्हणत आले, परंतु याला तो दगडच दिसतो. हा दोष कुणाचा? आपल्या भावनेचाच. सूर्यप्रकाशला असताना मी तळघरात दार लावून बसलो तर उजेड कसा मिळेल? भगवंताजवळ आपला पूर्ण भाव ठेवा. दिवा थोडा बाजूला झाला की वाट चुकते, म्हणून सतत भगवंताकडे नजर ठेवून वागावे. साधनावर सतत जोर द्यावा. तालसुरा वाचून प्रेम येत नाही असे थोडेच आहे. मी ज्याच्या पुढे भजन म्हणतो तो ते ऐकतो या समजुतीने म्हटले म्हणजे झाले. जशी भावना ठेवू तशी कृती होते. भगवंताचा मी आहे असे म्हणून घ्यावे. त्याची कृपा केव्हा होईल ही तळमळ बाळगावी व मी जे करतो ते मनापासून करतो की नाही हे पाहावे. गेल्याचे दुःख करू नका, उद्याची काळजी करू नका व आजचे अनुसंधानही चुकवू नका. भगवंत साक्षात पुढे उभा आहे असे समजून नामस्मरण करावे. देवळात जाऊन देवास भेटावे. प्रत्येक नामात भगवंत करता असे म्हणावे, म्हणजे अभिमान वाट अडवणार नाही. लाभहानीचे सुखदुःख न वाटणे ही खरी भक्तीची प्रगती होय. देहाच्या कर्तव्याच्या मर्यादा सांभाळून विषयातील वृत्ती भगवंताकडे लावणे हेच खरे सीमोल्लंघन होय.
जो अत्यंत अकुंचित व स्वार्थी आहे, तसेच जो माझ्या सुखाकरिता सर्व जग आहे ही बुद्धी ठेवतो तो मनुष्य अभिमानी समजावा. मनुष्य जितका स्वार्थी तितका तो पराधीन असतो. 5 जणांपासून सुख मिळविण्याचा मार्ग म्हणजे प्रपंच आणि एकापासून सुख मिळविण्याचा मार्ग म्हणजे परमार्थ होय. मी नाही आणि तू म्हणजे भगवंत आहेस किंवा मी तोच म्हणजे भगवंत आहे असे जाणणे व नंतर तसे कृतीत घडणे हेच परमार्थाच्या तत्त्वज्ञानाचे सार आहे व हे साधण्यास भगवंताचे अनुसंधान हेच मुख्य साधन आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान असे वाटते की मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे. जय श्रीराम.